Shri Swami Samarth. Deepdaya Vlogsमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला आळूचं फतफत किंवा आळूची पातळ भाजी करून दाखवणार आहे. ते ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. श्रावण महिन्यात खास बनवली जाणारी आणि अत्यंत आवडीने खाल्ली जाणारी रुचकर अशी ही भाजी आहे.
वालाच्या पातळ भाजीसाठी आपल्याला त्याच्यात ही वालाची डाळसुद्धा लागणार आहे. मी वालाची डाळ घेते. काही जण चण्याची डाळ घेतात, पण आमच्याकडे वाल जास्त असल्यामुळे वालाचं बिरडं पण टाकलं जातं किंवा वालाची डाळ भिजवून टाकली तरी चालते. आणि हे शेंगदाणे आहेत, हे आता मी 2 ते 3 तासासाठी भिजत ठेवणार आहे आणि त्यानंतर आपल्याला ते भाजीत घालून घ्यायचे आहेत. तर ते आधी मी स्वच्छ धुवून 2 तासासाठी भिजत ठेवते. वालाची डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि शेंगदाणे पण धुवून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला 2 तासासाठी असेच भिजत ठेवायचं आहे. ही आळूची पातळ भाजी करण्यासाठी आळूची पानं आणलेली आहेत, ती आता स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि नंतर तिचे देठ म्हणून त्याची साल काढावी लागते. तर मी तुम्हाला दाखवते, आधी मी स्वच्छ धुवून घेते. हे देठ स्वच्छ धुवून घेतलेत आपण पानं, देठ वेगळे केलेत आणि त्याचं असं हे त्याच्यावर अशी एक साल असते, ती काढावी लागते. ती ठेवली तर खाज येते ह्या आळूना, नाहीतर मग ही साल पूर्ण काढावी लागते. हे बघ. ही पानं सगळी आता स्वच्छ धुवून झालेली आहेत आणि ती अशी सगळी जुळवून घेतलीत, म्हणजे कापायला सोपं पडतं. आणि या देठांची सगळी सालं जी वरती सालं होती ती काढून झाली आहेत, तोडून ठेवले आहेत. आता ते पण आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत. आता ते कसं चिरायचं ते मी तुम्हाला दाखवते. ही पानं अशी जुळवून घेऊन त्याचा असं घट्ट रोल करायचा, म्हणजे कापायला सोपं जातं म्हणून. हे देठ असे जुळवून घ्यायचे आणि असे बारीक चिरून घ्यायचे.
तर कुकरमध्ये मी चिरलेला अळू, चिरलेले देठ सगळं घालून, शेंगदाणे मगाशी मी जे भिजवून ठेवलेले ते देखील मी कुकरमध्ये घातले. आता वालाची डाळ, शेंगदाणे सगळं जिन्नस आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, मी आधी छोटा कुकर घेतलेला, त्याच्यात ते सगळं राहिलं नाही. आमच्याकडे खूप सारी भाजी लागते, त्यामुळे मी जास्त प्रमाणात केली आणि हे शिजवून आळणार आहे आणि त्याची भाजी कमी होणार आहे. त्यामुळे आता याला मी मस्त एक ते 2 शिट्ट्या काढून घेते, म्हणजे तो आळू व्यवस्थित गरगरीत शिजला जाईल आणि मग आपल्याला फोडणी घालायला देखील सोपं पडेल. कुकरमध्ये मी आता भरपूर पाणी घातलं आहे शिजण्यासाठी आणि आता झाकण लावून आपण शिट्टी काढणार आहोत. आपण जी आळूची भाजी शिजवून जी घेतलेली आहे ती आता बघूया कशी शिजली आहे. सगळं शूट. हा आपला आळू शिजलेला आहे. आता मी बघतीये. हे छान माझं घोटाळून झालेलं आहे रवीने. आता थोडंसं क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी मी याच्यात <clears throat> हे डाळीचं पीठ पाण्यात व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, ते टाकतीये. म्हणजे या भाजीला एक समान असं टेक्स्चर येईल, एकसंध भाजी होईल. पुन्हा आपण मिक्स करून घेऊया. मी कढई तापवत ठेवली आहे, भाजीला फोडणी करते, घालून घेते. हे मेथीचे दाणे ते छान तडतडू द्यायचे. मेथीच्या दाण्याने एक रुचकर अशी खमंग अशी चव येते, म्हणून मेथीचे दाणे टाकायचे. मेथीचे दाणे चांगले तडतडले की आपण त्याच्यात जिरं, मोहरी आणि खूप सारा लसूण घालायचा आहे. हा ठेचलेला लसूण आहे, म्हणजे छान चव येते. लसणाचा एक चांगला तडका लागतो भाजीला या, म्हणजे लसूण जरा जास्तीचाच घालायचा आहे.
लसूण छान सोनेरी रंगाचा होत आलाय. आता आपण त्याच्यात कढीपत्ता घालूया. हे हिरव्या मिरचीचे तुकडे आहेत. मी 3 हिरव्या मिरच्या घेतल्या. छान सगळं तडतडून द्यायचं आहे. फोडणी व्यवस्थित झाली म्हणजे आपल्या भाजीला टेस्ट पण छान येणार आहे, म्हणून फोडणी चांगली होणं जास्त इम्पॉर्टंट आहे.
हिंग झालं.
आता ह्याच्यात मी हळद घालून घेते. खमंग चवीसाठी आपण त्यात हिंग घालणार आहोत. छान मिक्स करून घेऊया. आणि भाजीची चव आणखीन जास्त रुचकर करण्यासाठी आपण दीपदया स्पेशल घरगुती लाल मसाला याच्यात ॲड करणार आहोत. तुम्ही म्हणाल मिरचीचे तुकडे घातलेत तरी मसाला, कारण मसाल्याची चव वेगळी लागते. मिरचीचे तुकडे असेच स्वादासाठी घातलेले आहेत. तर हा मी माझा चमचा लहान आहे, मी 2 चमचे दीपदया स्पेशल हा घरगुती लाल मसाला घातला आहे. मसाला पण छान परतून घ्यायचा आहे. ऑलरेडी त्याच्यात तेल आहे, पण अजून थोडं तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. आणि आपण जी फेटलेली आळूची भाजी आहे ती ह्याच्यात मिक्स ॲड करून घेणार आहोत. मसाला पण छान परतला आहे. आता आपण हा आळूची भाजी त्याच्यात मिक्स करून घेतो. कारण भाजीची क्वांटिटी पण खूप जास्त होती, त्यामुळे मी भांडं पण मोठं घेतलं आणि त्या मनाने मला त्यानुसार मसाला आणि सगळे इतर इंग्रेडियंट्स टाकावे लागले होते. त्याच्यात छान हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाला जे आपण फोडणीचं सामान जे साहित्य वापरलं आहे ते व्यवस्थित त्याला कोट झाला पाहिजे. भाजीत मी मीठ घालून घेते. जे उरलेले जिन्नस आहेत ते आता आपण ॲड करून घेऊया, म्हणजे भाजीला चांगला उकळ येईल. मीठ मी अजिबात टाकलं नव्हतं, त्यामुळे मीठ घालून घेते. आणि याच्यात सगळ्यात आवश्यक इंग्रेडियंट म्हणजे चिंच, नाहीतर हा आळू आहे खाज येण्याची शक्यता असते, म्हणजे बहुतेक करून खाज येतेच तुम्ही कसाही वापरलात तरी. तर त्याच्यात आता आपण चिंचेचा कोळ घालून घेणार आहोत. हा चिंचेचा कोळ आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे आंबट आवडत असेल तितकं तुम्ही ह्याच्यात चिंचेचा कोळ घालू शकता, पण ही भाजी थोडी आंबट असेल तरच छान लागते. त्याच्यात आपण गूळ घालून घेऊया. ही गुळाची पावडर आहे.
थोडं खोबरं, हा खवलेला नारळ आहे चवीसाठी. आता सगळं छान उकळ येईपर्यंत शिजून द्यायचं. एक उकळ आला, दणदणीत वाफ एक आली त्याला की ती आपली भाजी तयार. आता तुम्ही याची कन्सिस्टन्सी तुम्हाला पाहिजे तशी ठेवू शकता, पण चपातीसोबत वगैरे खायला किंवा भातावर सोबत खायला ही कन्सिस्टन्सी लागते, म्हणजे थोडं तरी ओलसर पाहिजे. एकदम सुकी भाजीही नाही बनवत. हे बघ, आता याला एक छानसा उकळ येऊ दे की आपली भाजी तयार होईल. भाजीला छान उकळ येतोय आणि आपली भाजी व्यवस्थित झालेली आहे. आता त्याला गार्निशिंगसाठी तुम्ही थोडंसं परत वरती खोबरं, कोथिंबीर वगैरे घालू शकता. भाजी झालेली आहे. आता मी गॅस ऑफ करून ठेवते आणि कोथिंबीर याच्यावर गार्निशिंगसाठी मी ही भाजी तयार आहे. चवीला खमंग अशी रुचकर अळूची पातळ भाजी किंवा अळूचं फतफत तयार झालेलं आहे आणि आता आपण ते मस्त पोळीसोबत किंवा भातासोबत खाणार आहोत. ही भाजीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की ही भाजी बनवून बघा आणि आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि माझ्या दीपदया या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तुम्हाला छान नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि ही भाजीची रेसिपी तुम्ही नक्की करा आणि तुमच्या सगळ्या नातेवाईकांना खाऊ घाला. एन्जॉय!